पिंडीपोल हॉस्पिटल साईबाबा चौक यांच्या वतीनं डॉक्टर्स डे निमित्त डॉक्टरांच्या कार्याचा गौरव करून त्यांचा सत्कार करून डॉक्टर्स डे साजरा करण्यात आला. तसेच विविध क्षेत्रातील स्पेशालिस्ट डॉक्टरांनी मिळून मोफत सर्व रोग तपासणी शिबिरही आयोजित केले होते. दीपप्रज्वलन करून उपस्थित सर्व डॉक्टर्सना वृक्ष देऊन त्यांच्या कार्याचा गौरव करून कार्याची सुरुवात करण्यात आली. सदर कार्यक्रमास डॉक्टर करुणा काबाडी या न्यूरोसर्जन प्रमुख पाहुणे म्हणून उपस्थित होत्या. सदर कार्यक्रमामध्ये तीनशेपेक्षा जास्त लोकांनी मोफत शिबिराचा लाभ घेतला व सदर शिबिरामध्ये मोफत औषध, मोफत वैद्यकीय सल्ला, मोफत रक्त तपासणी अशा अनेक सुविधा मोफत केलेल्या होत्या. या कार्यक्रमात डॉक्टर श्रीनिवास पिंडीपोल यांनी मार्गदर्शनामध्ये सांगितले की डॉक्टर हा पेशा म्हणजे रुग्णांची सेवा म्हणजेच ईश्वर सेवा मानणारे आम्ही सर्व डॉक्टर्स. रुग्णाने दिलेल्या प्रतिक्रियेत ते म्हणाले की डॉक्टर म्हणजे पृथ्वीवरील देवाचे रूप असते. सदर समाजोपयोगी शिबिराचे कौतुक होत होते.
इंटरनॅशनल डॉक्टर डे निमित्त सर्व डॉक्टरांना, Solapur Solapur जिल्ह्यातील सर्व डॉक्टरांना हॅपी डॉक्टर्स डे. आज डॉक्टर निमित्त डॉक्टर डे निमित्त आम्ही अ, पिंडीपोल हॉस्पिटल साईबाबा चौक येथे आम्ही मोफत आरोग्य चिकित्सा शिबिर ठेवलेलं आहे. त्यामध्ये मोफत तपासणी, ई सी जी पन्नास टक्के सवलत, अ, रक्त तपासणीवर पन्नास टक्के सवलत, त्याच्यानंतर हिमोग्लोबिन फ्रीमध्ये केलेलं आहे, शुगर फ्रीमध्ये दिलेलं आहे. त्याच्यानुसार जीवनशैली आरोग्यदायी कसं ठेवावं त्याच्यावर मार्गदर्शन व आहार तज्ज्ञ, त्याच्यानुसार दाताची अ, दंतचिकित्सा, डेंटिस्ट आणि नेत्ररोग तपासणी, तर हे सर्व सुविधा आज इथं अ, पिंडीपोल हॉस्पिटल साईबाबा चौक येथे आयोजित केलेलं आहे. तरी नागरिकांनी जास्तीत जास्त त्याचा लाभ घ्यावा. पन्नास बेडचं हॉस्पिटल आहे, त्याच्यामध्ये सुसज्ज ऑपरेशन थिएटर, दोन ऑपरेशन थिएटर आहेत, दहा बेडचं I C U आहे, चार व्हेंटिलेटर आहेत, त्यानुसार दहा स्पेशल रूम आहेत, त्याच्यामध्ये दोन सुपर डिलक्स रूम, चार ए सी रूम आहेत, बाकी नॉन ए सी रूम आहेत. मेल वॉर्ड, फिमेल वॉर्ड, पंधरा बेडचे मेल वॉर्ड, पंधरा बेडचे फिमेल वॉर्ड, असं अ, यानुसार सुविधा आहे. त्यानुसार त्याच्यामध्ये पॅथॉलॉजी, रक्त तपासणी विभाग, एक्सरे, त्याच्यानंतर पंचकर्म थेरपी हे डिपार्टमेंट ॲड केलेलं आहे. त्यानुसार मेडिकल, फिजिओथेरपी आणि बाकीचे तज्ज्ञ डॉक्टर हॉस्पिटलमध्ये व्हिजिट करतात, भेट देतात व रुग्णसेवा करतात. त्यानुसार पूर्व विभागामध्ये लोकांच्या गरजेनुसार व त्यांची आर्थिक परिस्थिती परिस्थिती बघून पिंडीपोल हॉस्पिटल हे कधीही रुग्णसेवेसाठी पुढे येत असतो.
कमी अल्प दरात योग्य ते निदान उपचार करून त्याच्यावर योग्य उपचार देणं हाच पिंडीपोल हॉस्पिटलचे वैशिष्ट्य आहे.
सदर कार्यक्रमास डॉक्टर राहुल देशपांडे, डॉक्टर नितीन कोल्हे व डॉक्टर गीता पिंडीपोल यांचीही उपस्थिती होती. पिंडीपोल हॉस्पिटल वेळोवेळी समाजोपयोगी कामात अग्रेसर असते. स्वर्गीय डॉक्टर सत्यनारायण पिंडीपोल यांचाच समाजकार्याचा वारसा त्यांचे चिरंजीव डॉक्टर श्रीनिवास सत्यनारायण पिंडीपोल यांनी सामाजिक कार्यातून जोपासला आहे. Kia Motors presenting new Seltos, seventeen autonomous advance feature, fifteen standard safety features, panoramic sunroof, आकर्षक इंटेरियर आणि एक्सटिरियर लुक, एट कलर्स मध्ये उपलब्ध. नव्या सेल्टॉसची शोरूम मध्ये येऊन टेस्ट ड्राईव्ह घ्या आणि आजच बुक करा. पत्ता सेलिब्रेट किया शोरूम, Solapur पुणे महामार्गावर, कोंडी, Solapur. संपर्क अठ्ठ्याण्णव शून्य चार अठरा एक्केचाळीस चौऱ्याऐंशी.